तर स्वागत आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, फटाफट महिलांनी कमेंट करा कोणाकोणाला पैसे आले नाही आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे आले नाही. त्याचप्रमाणे बघा, आज तारीख आहे 7 जुलै 2025 आणि बघा सोमवारचा दिवस आहे. वितरण शनिवारी 5 तारखेला अचानक रद्द झाल्यामुळे शनिवारी सुद्धा आणि रविवारी सुद्धा महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाही. पण शनिवारी 5 तारखेला वितरण सुरू झालं होतं. काही तांत्रिक अडचणीमुळे आणि DBT बँकेच्या सर्व्हरमध्ये इश्यू आल्यामुळे अचानक वितरण बंद झालं. त्यामुळे फक्त 10% महिलांनाच पैसे मिळाले. त्यानंतर दिवसभरामध्ये वितरण सुरू झालं नाही, तांत्रिक अडचण दूर झाली नाही, त्यामुळे रविवारी सुद्धा वितरण बंद राहिलं. पण आज सोमवार आहे, आज सोमवारी वितरण होणार का आणि आमच्या खात्यामध्ये पैसे 1500 रुपये जमा होणार का असा महिलांचा प्रश्न आहे. बघा, 2 मिनिटांमध्ये मी तुमचा हा जो प्रश्न आहे तो लगेच क्लिअर करणार आहे. तर बघा, आज सोमवारी जे आहे ते सरकारला वितरण सुरू करण्यासाठी सर्वात आधी जे काही तांत्रिक प्रक्रिया आहे ते पूर्ण करावी लागेल. सरकारच्या DBT bank सर्व्हरमध्ये जो प्रॉब्लेम आलेला होता तो सर्वात आधी प्रॉब्लेम दूर करावा लागेल आणि त्यानंतर वितरण सुरू होईल. आणि बघा, त्याचबरोबर जे तांत्रिक प्रक्रिया आहे, वितरणाच्या आधीची तांत्रिक प्रक्रिया, जसं बघा महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे सांगत असतात की वितरणाच्या पहिल्या दिवसाआधी तांत्रिक प्रक्रिया करावी लागते. म्हणजे 4 तारखेला अपडेट दिली होती की 5 तारखेपासून वितरण सुरू होणार. त्याचप्रमाणे बघा, जर सरकारला तांत्रिक प्रक्रिया पुन्हा सुरू करावी लागली तर आजचा दिवस सुद्धा तुमचा जाऊ शकतो. आणि बघा, तांत्रिक प्रक्रिया जर पूर्ण झाली असेल की लवकर पूर्ण होईल तर आज 50-50% चान्सेस आहे की सोमवारी आज वितरण 100% सुरू होणार. बघा, तुम्हाला मुद्दा समजला असेल की जे काही DBT बँकचं सर्व्हर आहे त्यामध्ये सरकारला सर्वात आधी काम करावं लागेल, त्यानंतर तांत्रिक प्रक्रिया सुरू करावी लागेल आणि त्यानंतरच वितरणाला सुरुवात होईल. त्यानंतर बघा, ही सर्व प्रोसेस लवकर होऊ शकते दिवसभरामध्ये किंवा पूर्ण दिवस सुद्धा यामध्ये जाऊ शकतो. तर बघा, 50-50 चान्सेस आहे की आज वितरण सुरू होईल. या महिन्यात बघा भरपूर महिलांची नाराजी झाली आणि भरपूर महिला नाराज आहे. कमेंट बॉक्स पूर्ण भरलेला आहे. प्रत्येक व्हिडिओच्या कमेंटमध्ये कमेंट आहे की आम्हाला पैसे आले नाही, आम्हाला पैसे आले नाही. खोटी बातमी आहे. बघा, बातमी खोटी नव्हती, बातमी 100% खरी होती. वितरण सुरू झालं होतं, तांत्रिक प्रक्रियामध्ये बिघाड झाल्यामुळे वितरण अचानक सरकारला रद्द करावे लागले. त्यामुळे रविवारी सुद्धा पैसे जमा झाले नाही. पण आता सोमवार आहे, आज सरकारी कार्यालय त्याचप्रमाणे बँक सुद्धा सुरू आहे. लगेचच शासन जे आहे ते आपली तांत्रिक प्रक्रिया दूर करेल. DBT सर्व्हरमध्ये जे काही बिघाड झाला आहे ते पूर्ण क्लिअर करतील आणि त्यानंतर लगेच वितरणाला सुरुवात होईल. बघा, 50% चान्सेस आहे की वितरणाला सुरुवात होईल. बघा, आजचा दिवस आणि उद्याचा दिवस सर्वात जास्त महत्त्वाचा आहे. आज जरी वितरणाला सुरुवात झाली नाही तरीही उद्या 100% जे आहे ते वितरणाला सुरुवात होईल. बघा, 2 दिवस आपल्याकडे आहेत. 2 दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये 100% पैसे येणार आहे. बघा, हा व्हिडिओ मी कशासाठी बनवलेला आहे, जे काही महिलांच्या मनामध्ये डाऊट असतात की वितरण का होत नाही, आज वितरण होईल का. बघा, तांत्रिक प्रक्रिया आणि जे काही अडचणी असतात ते समजून सांगणं सर्वात आधी महत्त्वाचं आहे. कारण बघा, बँकेमध्ये गेल्यानंतर लगेच बटन दाबणे, वितरणाचं लगेच बटन दाबलं की पैसे येणार असं होऊ शकत नाही. जी काही प्रक्रिया आहे ते सरकारला सर्वात आधी करावी लागतात, त्यानंतर यादी वगैरे निवडून महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा करावे लागतात. बघा, आज जर वितरण सुरू झालं तर लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा की वितरण सुरू झालं, कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे आले. आणि त्याचबरोबर शनिवारपासून ज्या ज्या महिलांना पैसे आले नाही त्यांनी सुद्धा कमेंट करायचं आहे की कोणत्या जिल्ह्यामध्ये शनिवारपासून पैसे आले नाही आणि 1500 रुपये त्यांना मिळाले नाही. तर बघा, आता तुम्हाला समजलं असेल, जे काही मुद्दा तुमचा होता तो तुम्हाला क्लिअर झाला असेल की वितरण होणार की नाही, कशामुळे वितरण आज होऊ शकत नाही किंवा होऊ शकते. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.